श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये रविवार म्हणजे चोवीस तारखेला होलिका आलेली आहे. तर होळीच्या दिवशी आईने मुलावरून कोणती वस्तू उतरून टाकायची आहे, त्यामुळे मुलावर येणारे संकट कसे दूर होईल व त्याचप्रमाणे नजरदोषही कमी होईल, त्यासाठी आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. येत्या चोवीस मार्चला म्हणजे रविवारी या दिवशी आलेली आहे होळी. तहान मनुष्याला आपल्या मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे आगीत जाळून राख करायची याचे प्रतीकच आहे. म्हणजे वाईटावरती चांगल्याची मात करून आपण होळी ही साजरी करतो, त्यामुळे आपले मन व निर्मळ होते अशी अपेक्षा असते. त्याचबरोबर होळीच्या दुसऱ्या दिवशी duluvandan साजरा करत असतो. एकमेकांना रंग लावून आपले जुने रुसवे फुगवे विसरून आपण एकत्र येऊन duluvandan हा सण साजरा करत असतो. तसेच होळीच्या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आईने आपल्या मुलांवर अशी एक वस्तू आहे ही होळीच्या दिवशी उतरून टाकायची आहे. त्यामुळे मुलांचे सर्व दोष, वाईट विघ्न, संकट, मुलांच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी या दूर होऊन अभ्यासात, नोकरीत, प्रत्येक क्षेत्रात मुलांची भरभरून प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावशाली उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. दोन्ही उपाय तुम्हाला होळीच्या दिवशीच करायचे आहेत. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे होळीचा महत्त्व वाईटवरती चांगल्याची मात करायची आहे. होळीमध्ये आपले सगळे वाईट विचार, नकारात्मकता, वाईट शक्ती ही जाळून राख व्हावी यासाठी होळीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. होळीच्या शास्त्रामागे सुद्धा हेच महत्त्व आहे आणि म्हणूनच आपल्या मुलांचे सुद्धा सगळे विघ्न, दोष या होळीमध्ये आपल्याला जाळून टाकायचे आहेत, जेणेकरून आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, मुलांच्या सर्व इच्छा या पूर्ण होतील. तर पहा, दोन उपाय तुम्हाला करायचे आहेत. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी लहान मुलं जी असतात ती शाळेतही जात नाहीत, परंतु ती सतत आजारी पडतात, सतत किरकिर करतात, चिडचिड करतात. कधी कधी मुलं अचानक अन्नही सोडून देतात, जेवण करत नाहीत. एखादा विशेष पदार्थ ते खात नाहीत. कारण बघा, बऱ्याच वेळा फक्त मुलांची खाण्यावरची इच्छा जात नाही, तर मुलांना एखाद्या प्रकारचा नजरदोषसुद्धा लागलेला असतो. एखादा पदार्थ मुलांना खूप आवडतो आणि स्वतःच आई वडील बऱ्याच वेळा म्हणतात की माझ्या मुलाला हा पदार्थ खूप आवडतो, त्यामुळे मुलांना ती नजर लागते, एक नजरदोष लागत असतो. यामुळे मुलं ते पदार्थ खाणं सोडून देतात किंवा अचानक मुलं जेवण हे थांबवत असतात. त्याचबरोबर मोठी मुलं असतात, शाळेत जाणारी, त्यांनाही नजरदोष लागत असतात. त्यांच्याही जीवनामध्ये काहीतरी अडचणी आहे त्या सुरू असतात, त्यामुळे त्यांची कुठलीही इच्छाही पूर्ण होत नाही किंवा कोणत्या क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळत नाही किंवा त्यांची प्रगती आहे ती कुठेतरी खुंटत जाते. त्याचबरोबर लग्नाच्या वयाची मुले असतात, त्यांचा विवाह जुळून येत नाही किंवा भरपूर शिकलेली असतात, उच्च शिक्षण केलेले असतात, डिग्री असते, परंतु त्याला नोकरी मिळत नाही. सतत नोकरी प्राप्तीसाठी काही अडचणी येत असतात. तर तुम्ही हा उपाय आवर्जून तुम्हाला होळीच्या दिवशी करायचा आहे. पहिला उपाय तुम्हाला काय करायचा आहे, आता बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला होळी दहन केली जाते, म्हणजेच होळी ही पेटवल्या जातात. आपण होळीची पूजा सुद्धा करत असतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, दहन केल्यानंतर ना म्हणजे होळी पेटवल्यानंतर एक मूठभर काळे तीळ घ्यायचे आहेत. काय तर तुम्हाला ते काळे तीळ घेतल्यानंतर आपल्या मुलांवरून तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. डोक्यापासून ते खाली पायांपर्यंत सात वेळा तुम्हाला हे काळे तीळ उतरवायचे आहेत. एका मुलासाठी तुम्ही एक मूठभर काळे तीळ घेत घ्यायचे आहेत व तुमच्या दुसऱ्या मुलासाठी दुसरे काळे तीळ घ्यायचे आहेत. तुमच्या घरात दोन मुलं असेल तर दोन मुलांसाठी दोन मोठे काळे तीळ घ्यायचे आहेत व ते त्यांच्यावर उतरवायचे आहेत. एका प्लेटमध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. जर तुमचा मुलगा बाहेरगावी शिकायला असेल, बाहेर असेल तर मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून तुम्हाला काळे तीळ उतरवायचे आहेत. आणि यानंतर जेव्हा तुम्ही होळीची पूजा कराल त्यावेळेस ती वाटी तुम्हाला सोबत घेऊन जायची आहे आणि ते तीळ तुम्हाला होळीमध्ये टाकायचे आहेत, जाळायचे आहेत. तुम्हाला सांगायचं आहे की होलिका देवी, हे होळी देवी, हे माझ्या मुलाचे दोष आहेत व माझ्या मुलाचे विघ्न आहे, माझ्या मागचे सर्व संकट अडचणी आहेत, वाईट नजर दोष असेल तर ह्या होळीमध्ये जाळून राख होऊ दे आणि माझ्या मुलांना उदंड आयुष्य लाभू दे, मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होऊ दे, मुलांना उत्तम आरोग्य लागू दे. तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि ते काळे तीळ तुम्हाला होळीमध्ये टाकून द्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचे आहे तर होळीच्या दिवशी किंवा होळीच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्या रेखे त्या होळीतील राख असते किंवा ती भस्म म्हटली जाते, ते तुम्हाला एका डब्यामध्ये घरात घेऊन यायची आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही होळीच्या दिवशी आणू शकता किंवा धुलिवंदनाच्या दिवशी म्हणजे होळीच्या दुसऱ्या दिवशीही अर्थात सोमवारी तुम्ही ती आणली तरी चालते.
ती राख एका लाल कपड्यामध्ये बांधायची आहे. एक पोटली तयार करायची आहे. दररोज आपली मुलं झोपल्यानंतर रात्री त्यांच्या उशाखाली ती ठेवायची आहे. पुन्हा पुन्हा आपल्या दुसऱ्या दिवशी मुलाच्या उशाखाली ठेवायची आहे. पुन्हा ती उचलून दररोज तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कधीपर्यंत करायचा आहे तर हा उपाय तुम्हाला होळीच्या दिवशी पौर्णिमा आहे तर त्या पौर्णिमापासून पौर्णिमेपासून ते पुढच्या पौर्णिमेपर्यंत तुम्हाला हा उपाय कंटिन्यू करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांना कितीही मोठी नजर दोष लागलेली असेल किंवा मुलांना कितीही वाईट नजर लागलेली असेल, मुलांमध्ये कितीही दोष असेल तर हे सगळे काही नष्ट होतील आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. मुलांची किरकिर थांबेल, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल व त्यांच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतील. यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्की करा. त्याचबरोबर डब्यामध्ये तुम्हाला काही राख तशीच ठेवायची आहे आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला होळीच्या दिवसापासून तर पौर्णिमेपर्यंत पुढच्या पौर्णिमेपर्यंत दररोज त्याचा एक टिळा आपल्या मुलांच्या कपाळावरती लावायचा आहे. त्यामुळे कितीही प्रखर दोष किंवा कितीही वाईट दोष असेल ते नक्की निघून जाईल. हा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. हे दोन्ही उपाय तुम्ही होळीच्या दिवशीच करायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलवरती व नवीन असाल तर सबस्क्राईब करा व आपल्या चॅनलला लाईक व शेअर नक्की करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मग भेटू पुढला एखादा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.